नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी फ्रिलची स्लीव्ह जी आहे ती कशी कटिंग आणि स्टिचिंग करते ती माझी पद्धत सांगणार आहे, कारण की खूप जणांचे खूप वेगवेगळ्या पद्धत असतात आणि खूप जण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने कटिंग करत असतो. तर मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कशी आहे ते. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर अगदी छोट्यातली छोटी गोष्टसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला आधी मी तुम्हाला एका कागदावरती दाखवते. तर इथं आपल्याला पंधरा बाय पंधराचा चौकोनी कागद घ्यायचा. आता इथं आयताकृती होता म्हणून मी तो इथं यूज केलेला आहे, पण तुम्हाला जर व्यवस्थित स्लीव्ज कटिंग करायची असेल तर तुम्हाला इथं चौकोनी म्हणजे स्क्वेअरमध्ये कट करून घ्यायचा आहे. त्याला मधून दुमडायचं आहे, पुन्हा त्याला चारदा दुमडायचं, म्हणजे इथं आता चार फोल्ड आहे बघू शकता, वरती दोन खाली दोन, असे चार फोल्ड हा कागद मी केलेला आहे. जर व्यवस्थित बाही एकदम प्रॉपर पाहिजे असेल तर चौकोनी घ्यायचा, तसं तर आयताकृती कसाही असलं ना तरी शेप एकच येतो. तर आता इथे मी जेवढी याची कागदाची उंची आहे ना तेवढी ठेवते. तर कागदाची साधारणतः पाच इंच उंची आहे बघू शकता, बघू शकता एकदम पाच इंच बरोबर भरत होतं, साडेचार पाच. तर मी बरोबर पाचवरती सगळ्या साईडनी अशा प्रकारे मार्किंग करणार आहे. ज्याची ह्या कागदाची जी बंद बाजू आहे ना ती माझ्या साईडने आणि खुली बाजू पुढच्या साईडने आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर व्यवस्थित पाच इंचावरची मार्किंग करून मी अशा प्रकारे लाईन ड्रॉ केलेला आहे, म्हणजे कर्व दिला आहे. त्यानंतर जो मधला बिंदू आहे तिथून आपल्याला दोन दोन इंच मार्जिन सोडून पुन्हा सेम त्याच प्रकारे आपल्याला इथं सुद्धा गोलाकार करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे झालं आपल्या बायचं इथं पूर्ण मार्किंग रेडी झालं. फक्त एवढंच काय ते काम आहे, काहीच नाही. आता हे कट करून घ्यायचं. तर बघू शकता एक पेपर मी इथं वापरत आहे, त्यामुळे इथं एकच बाही कटिंग होणार. तुम्हाला दोन बाहीसाठी इथे दोन कपडे किंवा दोन पेपर यूज करावे लागतात, पण चार फोल्डच ठेवायचे कारण की आपल्या दोन्ही बाह्या सोबत रेडी होतात. तर बघू शकता आता हे मी ओपन करून घेतलं. ओपन केल्याच्या नंतर काही असं दिसतं. आता काय करायचं, अलीकडच्या साईडला किंवा पलीकडच्या कोणत्याही एका साईडला तुम्हाला बाहेरच्या साईडनं अर्धा इंच आणि आतल्या साईडनं पाऊण इंच असं सोडून असा शेप द्यायचा आहे, असा आकार द्यायचा आहे, जो की आपल्याला मुंड्याच्या साईडला किंवा काकेच्या साईडला लावताना यूज करावा लागतो. तर बघा अशा प्रकारे मी बाहेरून आकार दिलेला आहे आणि एक आतून आकार दिला आहे. आता हे जे काय आकार आपण दिलेला आहे तो कट करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे, म्हणजे जी छोटी बाही साईडली जी काही छोटा आकार झालेला आहे तो आपला मुंड्याच्या साईडने जिथून आपण बाही लावायला सुरुवात करतो ना तिथं तो येईल. आता हे जॉईंट आहे ना हे कट करून घ्यायचं आणि झाली आपली इथं स्लीव्ज रेडी झालेली आहे. बघू शकता इथं मी एक पेपर वापरल्यामुळं एक स्लीव्ज रेडी झाली. आपल्याला ज्यावेळी आपण ब्लाऊज कटिंगचं करतो पीस त्यावेळी आपल्याला दोन पेपर वापरावे लागतात. तर इथं मी सॅम्पल तुम्हाला पेपरवरती दाखवलेलं आहे, कारण की ब्लाऊज पीस हा करेक्ट बसत नाही, हा जॉर्जेटचा कपडा आहे बघू शकता.
तर बघा मी जसं सांगितलं की जो काही कपडा शिल्लक असेल त्यातून आपल्याला बाही कट करायची लागते. तर इथं दोन कपडे घ्या किंवा डायरेक्ट मी आता इथं डबल फोल्ड करून घेतलेला आहे कपडा. त्यानंतर काय करायचं, मधून पुन्हा अशा प्रकारे फोल्ड करायचं. आता मी तुम्हाला सरळ दिसत असेल दोन भाग ह्यासाठी, कारण आपल्या दोन बाह्या रेडी होतील. आता मी डबल केलं म्हणजे आता हे आपलं डबल झालेलं आहे. आता हे पहिल्यांदा आपल्याला चार पट करायचं. तर बघू शकता आता आपले चार पट वरती दोन आणि खालती दोन, अशा प्रकारे आपले चार भाग रेडी झालेले आहेत. तर इथं तुम्हाला चौकोनी म्हणजे पंधरा बाय पंधराचा जर तुम्ही करेक्ट कपडा कट करून घेतला का नाही तर अजिबात म्हणजे कमी उंचीची बाही होणार नाही. पण तसं होत नाही, कारण की जेवढा ब्लाऊज पीस शिल्लक राहिलेला असेल ना त्यातून आपल्याला करावं लागतं, त्यामुळं उंची जी आहे कमी जास्त होऊ शकते. तर ह्या साईडनं पूर्ण उंची घ्यायची जेवढी असेल तेवढी. तर माझी ह्या साईडला साडेसहा इंच उंची भरत आहे पुढच्या साईडला. जर इथं आपण चौकोनी कपडा वापरला ना, जर हे खालच्या साईडला जे लंब झालेलं आहे तसं लंब न होता एकदम चौकोनी असा आपला शेप येतो. इथं आता आयताकृती शेप झालेला आहे, कारण आपण जसा कपडा होता तसा यूज केलेला आहे. तर बघू शकता इथं साडेसहा इंच माझी इकडच्या साईडची उंची भरलेली आहे जी खुल्या बाजूची आहे. त्यानंतर मी बंद बाजूला बसलेली आहे एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर पलीकडच्या साईडला सुद्धा साडेसहा इंचावरतीच मार्किंग करायचं आहे. तर तुम्ही पंधरा बाय पंधराचं घेतलं तर तुमचं इथं मार्जिन आहे ते साडेसात इंच भरेल, म्हणजे तुमची तयार बाही साडेसहा इंच होईल. आता माझे इथं साडेसहा इंच आहे, त्यामुळे माझी तयार बाही साडेपाच इंचच भरणार आहे एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला किती कमी जास्त पाहिजे, किती छोटी मोठी बाही पाहिजे त्याच्यावरती आहे. आणि आपण ज्यावेळी पिकं करतो त्यावेळी अजून छोटी बाही होत जाते. तर इथं सेम मी साडेसहा साडेसहावरती मार्किंग करून घेतलं आणि असा गोलाकार देऊन घेतला. त्यानंतर जिथं बंद बाजू आहे तिथून खालच्या साईडला दोन इंच, अलीकडच्या साईडला दोन इंच सोडायचं, मध्ये पण दोन इंच घ्यायचं आणि इथे सुद्धा आपल्याला व्यवस्थित असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम सावकाश द्यायचा, कारण हा कपडा मी आधीच सांगितलं जॉर्जेटचा आहे, व्यवस्थित बसत नाही, सारखा इकडे तिकडे हलत असतो. त्यामुळे मी तर आधी पिना लावून घेतलेला आहे तरीसुद्धा हा कपडा हलतोय. तर आता पहिल्यांदा मधला गोल कट करायचा, पुन्हा खालचा जो आपण शेपचा आकार दिलेला आहे तो सुद्धा इथं कट करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित कट करून टाकायचं आणि आता या पिना काढून घ्यायच्या सावकाश. तर बघू शकता अशा सावकाश पिना काढून घ्यायच्या आणि हे असं खोलायचं. आता इथं आपलं बरोबर डबल फोल्ड कपडा आहे, बघू शकता पहिल्यांदा चार फोल्ड होतं, आता डबल आहे. तर आता काय करायचं, सेम तीच मी पेपरवरती जी तुम्हाला प्रोसेस सांगितली होती, अलीकडच्या साईडनं अर्धा इंच आणि आतल्या साईडनं अर्धा किंवा पाऊण इंच घेतलं तरी चालेल. आणि अशा प्रकारे शेप द्यायचा, म्हणजे छोटी करून घ्यायची आहे ती बाजू आपल्याला मुंड्याच्या साईडची. थोडं थोडं मार्जिन पकडत ही बरोबर शेप द्यायचा आहे बरं का, इथे आकार करायचा आहे, नाहीतर जास्त पण कपडा घालवायचा नाही आणि कमीसुद्धा सोडायचा नाही. तर आता हे दोन्ही आपण जे काही मार्किंग करून घेतलं आहे आपण कट करून घेऊ. तर बघा एवढाच तो कपडा कट होतो, जास्त मोठी स्लीव्ज कट करायची नाही, अर्ध्यापर्यंत मधला सेंटरपर्यंत जातं आणि अलीकडचं थोडं शॉर्टमध्ये कट होतं. आता जे जॉईंट आहे ते आपण खुलून घेऊया.
तर इथं आपल्या दोन्ही बाह्या रेडी झालेल्या आहेत. तुम्ही बघा, एक बाहीवरती एक बाही खाली. तर मी सांगितलं की जॉर्जेटच्या कपड्यामुळे बघा छोटी मोठी थोडंफार होतं, ते आपल्याला नंतर हवं तर आकारामध्ये आपण कट करून घेऊ शकतो. पण जॉर्जेटचा कपडा हा व्यवस्थित बसत नाही. तुम्हीच पहिल्यांदा ना साध्या कॉटनच्या अस्तरच्या ह्याच्यावरती प्रॅक्टिस करा, कारण की ह्याच्यावरती डायरेक्ट करताना ना बरोबर येत नाही. माझ्याकडून सुद्धा थोडंफार इकडे तिकडे होतं, जे काही प्रोफेशनल आहेत त्यांच्याकडून सुद्धा होतं. त्यामुळे सुरुवात तुम्ही पेपरपासूनच करा, मी सांगेन पेपरवरती ट्राय करा, त्याच्यानंतर मग अस्तरच्या पिसावरती करा आणि मग कपड्यावरती करा. तर आता आपल्याला पिको करून घ्यायचा आहे. तर बाहेरचा जो पार्ट होता त्या साईडनं, तर पिको करताना मी तुम्हाला माझी एक टिप देते, ती तुम्ही लक्षात ठेवा. पिको करताना काय होतं, आपण एका साईडनं उचलून धरतो, त्यामुळं पिको होतच नाही. हा जॉर्जेटचा कपडा याच्यामध्ये सुई शिरती आणि जे धागे असतात ते खुलले जातात आणि सरळ सुई चालती, त्याच्यावरती पिकोच होत नाही काही केल्या. तर त्यासाठी सुरुवात म्हणजे आपण जिथून सेंटरला सुरुवात करणार आहे पिको लावायला, तिथून तो कपडा थोडासा डबल फोल्ड करायचा, म्हणजे फिरवून घ्यायचा आणि थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर मग तो आपल्याला अशा प्रकारे बघा, माझ्या बोटाकडे तुम्ही लक्ष द्या की अशा प्रकारे मी जी आपली पिकोचा जो पॉईंट असतो की नाही, जे आपलं पिकोचं फूट आहे त्याच्यामध्ये जे गोल असतो त्या गोलमधून आपल्याला हा कपडा आतमध्ये टाकायचा आहे. पण सुरुवातीला आपण असं टाकायला गेलो तर सुरुवात होत नाही, तिथे कपडा सरळ अडखळत राहतो आणि ती टीप महत्त्वाची आहे, कारण की खूप वेळ याच्यामध्ये जातो. कधी कधी तर न जमण्याच्या ह्याच्यामुळे आपलं डोकं खूप फिरतं आणि मग राहिलेलं कामसुद्धा तसंच होऊन जातं. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण पिको करून घ्यायचा आहे. तर बघा एका साईडने पिको केलेला आहे मी आणि आता आपली स्लीव्ज काही अशी रेडी झालेली आहे. तर इथं मी दोन्ही बाह्यांना पिको करून घेतला. आता ही बाही जी काय आहे ते आपण ब्लाऊजला अटॅच करूया. तर बघा सुरुवातीपासून बाही लावायला सुरुवात करायची. तर आता इथं प्रश्न पडू शकतो की प्रत्येक मापाची म्हणजे आता प्रत्येक जशी साईज मोठी छोटी असेल, आता हा तर ब्लाऊज एकतीस साईजचा मी सांगितलं तसं आहे, तर कधी चाळीसचा चव्वेचाळीसचा सुद्धा ब्लाऊज असतो, तर त्यावेळेस असा बाहीची कटिंग कशी होणार, मग एवढीच जर बाही कटिंग झाली तर तिथे पुरणार नाही, हा सगळ्यांना प्रश्न पडू शकतो. तर त्यासाठी कसं असतं सांगते, आपण जे मधी दोन इंच कटिंग करताना शिलाईचं मार्जिन सोडलेलं होतं मधल्या साईडला, तिथे आपण काय करायचं असतं कमी जास्त, तुमची जर अजून छोटी साईज असेल तुम्ही दीड किंवा पावणे दोन इंच सोडलं मार्जिन तरी चालतं, मोठी साईज असेल सव्वा दोन मार्जिन सोडा, कधी तुम्हाला तीन इंचसुद्धा मार्जिन सोडावं लागतं जर अठ्ठेचाळीस पन्नास अशी साईज असेल तर, पण त्यासाठी पीससुद्धा मोठा पाहिजे. तर बघा फायनली पूर्ण म्हणजे फ्रिलचा ब्लाऊज इथं रेडी झालेला आहे आणि ब्लाऊजचा तुम्हाला मी लुक दाखवते कसा आहे. तर हा पाठीमागचा भाग आहे, इथं आपण कोणत्याही प्रकारची लेस वगैरे काही यूज केले नाही, एकदम सिंपल घरी यूज करायचा ब्लाऊज आहे. आणि पुढच्या साईडनं फक्त आपण पायपिंग विथ पट्टी असं दोन्ही केलेलं आहे, कारण की खूप छान लुक दिसतो आणि घरी यूज करण्यासाठी थोडं कम्फर्टेबल वाटतं. तर बघा ह्या साईडला आपण ही अशी फ्रिल लावलेली आहे, तर बघू बघू शकता किती छान अशी फ्रिल लागली. मी एक स्लीव्ह विअर करून दाखवते की तर ह्या साईडला नाही बसत आहे, कारण इकडनं वारं येत आहे आणि वारं एकदम ह्याच्यावरती येत आहे.
तर बघू शकता अशा प्रकारे ही आपली फ्रील लागली गेलेली आहे. तर आता ही फ्रीलची उंची आहे ती तुम्ही तुमच्या ह्याने तुमचा कपडा किती ब्लाऊजमधून उरतो की नाही त्याच्यावरती ठरतं की किती उंचीची तुम्हाला फ्रील लावायची आहे. तर फ्रील तर आपली छानच लागून होते, त्यात काय विषय नाही, पण उंची फक्त कमी जास्त होऊ शकते, कारण की ब्लाऊजमधून कधी जास्त कपडा उरतो कधी कमी कपडा उरतो, त्यामुळे जेवढा उरलेला असेल तेवढ्यामध्ये ह्याच्यापेक्षा सुद्धा छोटी होऊ शकते. असं नाही की किती छोटी किती मोठी, आता हे कपड्यावरती डिपेंड आहे, कारण की कपडा किती शिल्लक राहिलेला असेल त्याच्यावरती. तर हा होता छोटासा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा. Bye bye.